दिनांक 11/07/2024 रोजी गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार नाशिक रोड रेल्वे स्टेशन उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की रिक्षा चालक संजय जाधव नावाचा एक इसम पोलिसांची गाडी किंवा पोलीस दिसताच त्या ठिकाणावरून संशयास्पदरित्या निघून जातो अशी बातमी मिळाली. सदरची माहिती माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांना देऊन त्यांच्या सूचनेनुसार माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांनी 2 दिवस सतत नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसर, देवळाली कॅम्प भागात संशयित इसमाची अधिक माहिती काढून शोध घेतला असता दिनांक 13/07/2024 रोजी देवळाली कॅम्प परिसरात संशयित संजय जाधव इसम मिळून आला असता त्यास सापळा रचून ताब्यात घेऊन त्याची विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव संजय जाधव असं सांगितलं, परंतु त्याच्या बोलण्यावरून अधिक संशय आल्याने त्याची कसून चौकशी करण्याकरिता त्याचे नाव सुशील उर्फ गोरख रामभूल बेद, वय 37, राहणार plot number 14, park avenue, Bharat gas godown समोर, देवळाली कॅम्प, नाशिक असं सांगितल्याने त्याची नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशनची रेकॉर्डवरील माहिती काढली असता सदर संशयित इसम हा नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 25/2023 भारतीय दंड संहिता 307 वगैरे प्रमाणे दिनांक 19/1/2023 रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यातील फिर्यादी सोनसिंग शिकलकर व साक्षीदार अनमोल सिंग शिकलकर यांना आरोपी शंकर चावरिया, शुभम चावरिया व गोरख बेद यांनी वास्को चौक, नाशिक रोड येथे जुन्या भांडणाची कुरापत काढून जीवे मारण्याच्या उद्देशाने तलवार व लोखंडी रॉडने डोक्यास मारहाण केली म्हणून गुन्हा दाखल होता. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी सुशील उर्फ गोरख रामभूल बेद हा आपले स्वतःचे अस्तित्व लपवून फरार होता. गुंडा विरोधी पथकाने त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, D. K. Pawar, Vijay Suryavanshi, Rajesh Savkar, Sunil Adke, Pradeep Thackeray, Ganesh Bhagwat, Pravin Chavan, Nivrutti Mali, Akshay Gangurde, Ganesh Nagare, Nitin Gautam, Suvarna Gaikwad यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथक हे नियमितपणे railway station, college, bus stand व पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असते. त्यानुसार दिनांक 11/६/2024 रोजी नाशिकरोड रेल्वे स्टेशन येथे गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार गस्त करत असताना त्यांना माहिती मिळाली की संजय जाधव नामक रिक्षाचालक हा पोलिसांची गाडी पाहताच किंवा पोलीस दिसताच हा संशयितरित्या निघून जातो. त्यानुसार आम्ही पोलीस अंमलदार प्रवीण चव्हाण व गणेश भागवत यांना आदेश दिला की तुम्ही संजय जाधव या इसमाचा शोध घ्या आणि त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवा. आज रोजी तो संजय जाधव इसम हा देवळाली कॅम्प परिसरात राहत असल्याची माहिती मिळाल्याने आम्ही तात्काळ सदरची माहिती DCP crime Shri Prashant Bachhav sir व ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली संजय जाधव या इसमास देवळाली कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले. त्यास कार्यालयामध्ये आणून विचारपूस करता त्याचे नाव सुशील उर्फ गौरव गोरख रामभूल बेद, वय 37 वर्ष असे समजून आले. सदरचा इसम हा नाव लपवून का फिरत होता, का वावरत होता, त्याचे ओरिजिनल नाव सुशील उर्फ गोरख रामभूल बेद असताना तो संजय जाधव नावाने का फिरत होता याचा शोध घेतला असता आम्हाला नाशिकरोड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 25/2023 भादवी 307, 504, 506, 34 मधील सुशील उर्फ गोरख रामभूल बेद हा फरार असल्याचे समजून आल्याने आम्ही त्याच्याकडे विचारपूस करून त्यास अटक केली व नाशिकरोड पोलीस ठाणे ताब्यात दिली. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकाला जो टास्क दिलेला आहे, रेल्वे स्टेशन, बस स्टँड व कॉलेज व परिसरात गस्त करण्याबाबत यामध्ये आम्हाला हा 1.5 वर्षापासून फरार असलेला आरोपी मिळून आला आहे.